नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा कहर. अधिकृत आकडेवारीनुसार देशभरात आतापर्यंत 324 नवीन प्रकरणे नोंदवली. शास्त्रज्ञांनी फ्लर्ट असे या नव्या व्हेरियंटला टोपण नाव दिले. 2010 नंतर 42 प्रवर्गांना दिलेले ओबीसी आरक्षण ठरवले अवैध. कोलकाता हायकोर्टाचा निर्णय, लाभार्थ्यांना फटका नाही, 66 प्रवर्गांचे आरक्षण कायम. मुस्लिम पट्ट्यात कमी मतदान झाल्याने महाविकास आघाडीच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह. मराठी बहुल भागातील मतदानाच्या आकडेवारीमुळे मशाल व पंजा खुशीत. गुजराती, मराठी, उत्तर भारतीयांच्या मतदानावर महायुती खुश. मराठी मुस्लिम मतांचा वाढलेला टक्का ठरणार निर्णायक. चीनमधून लॅपटॉप, टॅबलेटची आयात 47% वाढली. मार्चमध्ये 273.6 दशलक्ष डॉलर किमतीची उत्पादने केली ऑर्डर. सरकारच्या निर्णयाची व्यापाऱ्यांना चिंता. समविचारी पक्षांना सोबत घेऊ, पवारांचे बिगर भाजपा सरकारचे संकेत. इतर राज्यातही परिस्थिती बदलेल, शरद पवारांना अपेक्षा. पाकिस्तानी वाऱ्यांमुळे तापला महाराष्ट्र. आधीच उष्ण वारे, त्यात आर्द्रतेची भर पडल्यामुळे वाढली काहिली. बीड जिल्ह्यात जमावबंदी आदेश लागू. बौद्ध पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आदेश. शस्त्रे, तलवार व बंदूक बाळगण्यास मनाई. 21 वर्षांखालील व्यक्तीस मद्य नाही. वयोमानानुसार पब व बारमध्ये दारू देण्याचे आदेश. उत्पादन शुल्क विभागाला उपरती. बंगालमधील 5 लाख ओबीसी प्रमाणपत्रे रद्द. हायकोर्टाचा निर्णय. आदेश मारण्यास ममता बॅनर्जी यांचा नकार. महाराष्ट्रात पाण्यासाठी हाहाकार. 10,000 गावे वाड्यांना 3,500 टँकरने पाणी पुरवठा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.